अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. चोपडा येथील श्रीमती शरदचंद्रिका सुरेश पाटील तंत्रनिकेतन महाविद्यालय येथील असिस्टंट अकाउंट या पदावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने आर्थिक गैरप्रकार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्याने 2014 ते 2022 या कालावधीमध्ये विद्यार्थ्याकडून घेतलेला फी कॉलेजच्या अकाउंटमध्ये जमा न करता व पैसे घेतल्याची पावती देऊन त्याची कॅशबुकमध्ये नोंद केली नाही. फी घेतल्याची माहिती ठेवण्यासाठी वृद्धी सॉफ्टवेअरमध्ये स्वतःच्या नावाचा ID users व पासवर्डचा वापर करून कॉलेज संस्थेच्या आर्थिक कामात अपहार केलाय. सदर अपहार 50,67,893 रुपयेचा असून संस्थेची फसवणूक केल्याप्रकरणी चोपडा शहर पोलीस ठाण्यात या कर्मचाऱ्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष चव्हाण करतायत. या संदर्भात कुणालाही अटक करण्यात आली नसून तपास सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी सांगितलंय.
शरदचंद्रिका सुरेश पाटील तंत्रनिकेतन कॉलेज या ठिकाणी अकाउंटंट म्हणून काम करणारा समाधान पाटील याने सन 2014 ते सन 2022 दरम्यान विद्यार्थ्यांकडून वेळोवेळी फी किंवा इतर स्वरूपात स्वीकारलेले पैसे हे कॉलेजच्या खात्यात जमा न करता जवळपास 50 लाख रुपयाचा अपहार केलेला आहे. त्या संदर्भात पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
ते अटक वगैरे काही करण्यात आलेली?
नाही, सध्या अटक करण्यात आलेली नाही आहे. पुढील तपास API Chavan साहेब करतात.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.